शंभरच्या स्पीडने कार, ना कसलं भान ना पश्चाताप. वीस वर्ष मुलाचा आतंक. लोकांना उडवलं न म्हणाला ओम नमः शिवाय. वडोदऱ्यातील अपघाताच्या आरोपीची धक्कादायक कबुली. काय आहे संपूर्ण प्रकरण? हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुम्ही बघितलाच असेल, मात्र यामागची इनसाइड स्टोरी काय आहे? गेल्या काही महिन्यांपूर्वी पुण्यातील पोर्शे अपघातामुळे देशभरात खळबळ माजली होती. एका धनाढ्य घराण्यातील तरुणाने भरधाव वेगाने कार चालवताना दोन तरुणांचा बळी घेतला होता. त्यानंतर आता गुजरातच्या वडोदऱ्यात अशाच प्रकारची भीषण दुर्घटना घडली आहे. वडोदऱ्यातील करेलीबाग परिसरात गुरुवारी रात्री एका वीस वर्ष तरुणाने मद्यधुंद अवस्थेत कार चालवत काही लोकांना धडक दिली. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. मात्र या प्रकरणात आरोपीने एक धक्कादायक खुलासा केला आहे. हा अपघात गुरुवारी रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास घडला. सुरतच्या दिंडोली परिसरात राहणारे एक कुटुंब पावागड येथे फिरायला गेले होते. रात्री ते घरी परतत असताना वडोदऱ्यात हा भयंकर अपघात झाला. कारेलीबाग परिसरातील आम्रपाली चार रस्त्यावर भरधाव वेगात असलेल्या कारने दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीवरील लोक रस्त्यावर कोसळले आणि त्यांना कारने काही अंतर फरफटत नेले. अपघातानंतर काही वेळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार कार अतिशय भरधाव वेगाने येत होती आणि अचानक दुचाकीवर धडकली. या अपघातातील मुख्य आरोपी रक्षित रवीश चौरसिया असून तो उत्तर प्रदेशातील वाराणसीचा रहिवासी आहे. सध्या तो वडोदऱ्यातील एम एस विद्यापीठात कायद्याचं शिक्षण घेत आहे. अपघाताच्या वेळी तो मद्यधुंद अवस्थेत असल्याचं प्राथमिक तपासात उघड झालं आहे. रक्षित चौरसिया याच्यासोबत त्याचा मित्र मीत चौहान देखील कारमध्ये उपस्थित होता. मीत चौहान हा वडोदऱ्यातील खासगी विद्यापीठाचा विद्यार्थी असून ही कार त्याच्या मालकीची असल्याचे समोर आले आहे. अपघाताच्या वेळी दोघेही नशेत होते. पोलिसांनी दोघांना अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातानंतर रक्षित चौरसिया कारमधून बाहेर आला आणि जोरजोराने ओरडत ओम नमः शिवाय, अजून एक राऊंड, अजून एक राऊंड असे बोलत राहिला. त्याचा माज पाहून घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी आरोपीला मारहाण करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून आरोपीला ताब्यात घेतलं.
या अपघाताचा एक C C T V video social मीडियावर व्हायरल झाला आहे. या फुटेजमध्ये एका काळ्या रंगाच्या कारने भरधाव वेगाने रस्त्यावर दुचाकींना धडक देत पुढे जात असल्याचे स्पष्ट दिसत आहे. प्रत्यक्षदर्शींनी देखील या अपघाताविषयी धक्कादायक माहिती दिली. एका प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार गाडीचा वेग इतका जास्त होता की काही सेकंदातच दोन बाईकस्वार हवेत उडाले. अपघातानंतर गाडीतून एक तरुण बाहेर आला आणि विचित्र वागू लागला. त्याने अनादर राऊंड अनादर राऊंड असं जोरजोराने ओरडायला सुरुवात केली. हे पाहून लोक संतप्त झाले. पोलिसांनी रक्षित चौरसियाचा वैद्यकीय अहवाल मागवला असून तो मद्यधुंद अवस्थेत होता की अंमली पदार्थाच्या प्रभावाखाली होता याचा तपास केला जात आहे. प्राथमिक चौकशीत त्याने दारू प्यायल्याचं नाकारलं असलं तरी त्याने भांग सेवन केल्याची कबुली दिली आहे. आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून पुढील चौकशी सुरू आहे. पोलिसांनी रक्षित चौरसियाच्या मित्राची देखील चौकशी सुरू केली आहे, ज्याच्या मालकीची ही कार होती. वडोदऱ्यातील या अपघातामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. मात्र याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.